तव तेजाचा एक अंश दे, तव धैर्याचा जरा स्पर्श दे, स्पर्शातून त्या दाही दिशा द्रुत, उजळून टाकू पुसू पानिपत. जय शिवराय मित्रांनो, मी शिवव्याख्याता madhukar bodke आणि आपण वाचतोय डॉक्टर राज जाधव लिखित बर्हिजी नाईक ही कादंबरी. कथेचे निवेदक आहेत बर्हिजी नाईक. गुप्तहेर खात्यात नवीन हेरांची भरती होत होती. स्वतः मी, जिवाजी, विश्वास, महादेव गावागावात फिरून गोंधळी, कुणबी, महार, रामोसी, नाटकवाले, कुडबुडे, तमाशेवाले, संत, फकीर, कोळी, साळी, माळी, कुंभार असे एक अनेक लोक निरखून पारखून निवडत होतो आणि खात्यात भरती करून घेत होतो. त्यात दोन प्रकारचे लोक होते. एक ज्यांना माहीत होते की आपण स्वराज्याचे गुप्तहेर म्हणून काम करीत आहोत, असे फारच कमी होते. त्यांना वेगळे प्रशिक्षण दिले जात होते, नाना कला शिकवल्या जात होत्या आणि कामगिरीसाठी तयार केले जात होते. दुसरा वर्ग असा होता की ज्यांना आपण कोणासाठी काम करीत आहोत हे माहीत नव्हते. ते त्यांचे काम करीत होते. सोबत त्यांच्यावर एखादी जिम्मेदारी आणि ती पूर्ण करण्यासाठी भला मोठा मुनाफा दिला जायचा. अशा लोकांचा संबंध आमच्यातील कोणा एकाशी असे, त्याची सुद्धा खरी ओळख त्यांना नसायची. खात्यामध्ये तीन प्रकार होते. एक होता नजरबाज, जो त्याच्या क्षेत्रात आपले काम सांभाळून घडणाऱ्या घडामोडींवर लक्ष ठेवीत असे. त्यांना आम्ही नजरबाज म्हणत. नजरबाज कोणीही असू शकत होता, त्याचा मूळ व्यवसाय कुठलाही असू शकत होता. पण जो नजरबाज गोंधळी, कुणबी, महार, रामोसी, नाटकवाले, कुडबुडे, तमाशेवाले, संत, कबीर, कोळी, साळी, माळी, कुंभार असे कोणीही असू शकत होता. दुसरा होता नजरबाजांकडून मिळालेला संदेश अतिशय वेगाने आमच्यापर्यंत घेऊन येणाऱ्या निरोप्या, त्याला आम्ही कबूतर असे नाव दिले होते. कबुतराने संदेश त्याच्या प्रमुख हेराकडे अथवा नाईक म्हणजे माझ्यापर्यंत येत होता आणि माझ्याकडून त्याची शहनिशा करून राजांना पोचवला गेला जात होता. असे हे जाळे त्यावेळी माझ्या व्यतिरिक्त चार लोक सांभाळत होते. स्वतः नाना आणि विश्वास विजापुरात, जिवाजी, महादेव, भिकाजी, प्रत्येकाची वेगळी साखळी वेगवेगळ्या भागात कार्यरत होती.
जे जाळं आम्हाला संपूर्ण हिंदुस्थानात पसरायचे होते. त्यामुळे काही अनुभवातून आणि काही नानांच्या माहितीने हेरगिरीत येणाऱ्या प्रत्येक भावी समस्येवर मात करून नवीन नवीन कल्पना शोधून काढत होते. संदेश वहनासाठी लागणारी एक नवीन भाषा, जी फक्त आपल्या हेरांनाच कळेल अशा भाषेत त्यातून उदय झाला, ती म्हणजे करपल्लवी. व्याकरणात येणाऱ्या व्यंजनाला आम्ही बोटावर जागा दिली आणि त्याची एक स्वतंत्र भाषा तयार केली. विश्वास त्याचे प्रशिक्षण सर्वांना देत होता. गुप्तहेरांची प्रशिक्षण शाळा गुप्त ठिकाणी होती. त्यांची माहिती माझ्या व्यतिरिक्त फक्त राजे आणि आऊसाहेब यांनाच होती. तिथे नवीन गुप्तहेर घडवले जात होते आणि तिथूनच आमचे पुढचे मनसुबे ठरत होते. ज्या जागेची गुप्तता म्हणजेच आमच्या यशाचे रहस्य होते. त्या दिवशी नानांनी विजापुराहून खास कबूतर पाठवला. त्यांच्यासोबत अतिशय महत्त्वाचा संदेश दिला होता. संदेशाची पडताळणी करून नानांनी पाठवलेला संदेश घेऊन मी राजांसमोर हजर झालो. राज, आदिलशहाने उचल खाली, फतेखान चालून येतोय. त्यांना त्याचे जराही आश्चर्य वाटले नाही. राजांना कदाचित ते अपेक्षित असावे. हे होणारच होते. आमच्या अपेक्षेपेक्षा उशीर केला आदिलशहाने. तलवार अधिक काळ उपाशी राहून तरी कशी चालेल? एका अर्थी बरे झाले. इतक्या दिवसात आम्ही काय जमवून ठेवले आहे याची चुणूक आदिलशहाला दाखवता येईल आणि आम्हाला सुद्धा ते आजमावता येईल. बहिर्जी ह्या फतेखानाची कुंडली काढली की नाही? राजे हेरांकडून काय काय अपेक्षा करीत हे नाना आणि मला माहीत होते. नानांनी संदेशासोबत फतेखानची कुंडली पाठवलीच होती. हो राजे, आपल्या बंडाळीला कंटाळून सुभान मंगलच्या आमीनाने शिवाजीचा बंदोबस्त करा म्हणून पत्र पाठवल्यावर स्वराज्याविरुद्धच्या पहिल्याच मोहिमेला भरघोस यश मिळेल म्हणून हा बाका सरदार धाडलाय अली आदिलशहाने. फतेखान अतिशय कडवट योद्धा आहे. मूळ नाव मोमीन आसिम खान, पण कैक जंगा गाजवल्या आणि प्रत्येक लढाईत फत्ते घेतली म्हणून फतेखान ही किताब आदिलशाही दरबारने त्याला बहाल केलेला आहे. या मोहिमेवर निघताना त्याचा अहंकार उफाळून आलेला आहे. सलग मिळालेल्या यशाने तो माजून गेला आहे. शहाजीच्या बच्च्याला त्याच्या जहागिरीसोबत पाताळात गाडून येतो असे मस्तवाल उद्गार त्याने दरबारी जाहीर काढल्याने नाना सांगतात. शुभान मंगलच्या आमीन खान त्याला कुमक पुरवण्याची शक्यता आहे.
मी इतंभूत वृत्तांत राजासमोर ठेवला. राजे कान देऊन सर्व काही ऐकत होते. दुश्मन जेवढा अहंकारी तेवढा हरवायला सोपा, आणि तो आम्हाला उणा लेखीत असेल तर अधिक उत्तम. नानांना तिकडे नजर ठेवून असा म्हणावे, आणि तुम्ही फत्ते खानावर फत्ते मिळवण्यासाठी आम्हाला सर्व खबरा वेळेत पोचवा. राजे बोलत होते. त्यांचा चेहरा साफ सांगत होता की त्यांच्या डोळ्यात अनेक विचार सुरू होते. काळजी नसावी. फत्तेखानच्या प्रत्येक मुक्कामाची आणि प्रत्येक हालचालीची खबर आपल्याला मिळत राहील. जिवाजी आणि भिकाजी त्याच मोहिमेवर आहेत. मी राजांना आश्वस्त करीत बोललो. राजे डोक्यात येणारी योजना तडीस कशी लावायची याचा विचार करीत होते आणि त्या अनुषंगाने आदेश देत होते. अजून एक काम करा नाईक, बाजी पासलकरांना आमचा निरोप पाठवून पुरंदर सज्ज ठेवायला सांगा. आम्ही खुद्द पुरंदरवर येणार आहे. फतेखानला अर्ध्या रस्त्यात पुरंदरच्या आडून गाठून मारू. जी राजे. राजांच्या आदेशावरून सगळी सूत्रे हलत होती. स्वराज्याच्या पहिल्या वहिल्या मैदानी युद्धाची ती नांदी होती. राजांनी जो जो गड आपल्या ताब्यात घेतला होता तेव्हा तेव्हा त्या त्या गडावर त्या त्या गडाचा चोख बंदोबस्त केला होता. सदैव तत्पर असलेला पुरंदर पुन्हा सज्ज होत होता. तोफा चढत होत्या, दारुगोळे जमा केले जात होते, तलवारीला धार चढत होती, ढाली पाठीवर सजत होत्या आणि युद्धासाठी तयार मंडळी आपल्या मिशीवर ताव देत शत्रूच्या वाटेवर डोळे लावून होती. राजांचा मुक्काम पुरंदरवर होता. राजे जातीनिशी सर्व तयारी न्याहाळीत होते. गडाच्या पायथ्याशी माझा मुक्काम होता. जिवाजी आणि भिकाजी सोबत पाठवलेले हेर फतेखानच्या छावणीवर डोळा ठेवून होते. भल्या पहाटे सूर्याने तोंड वर काढायच्या आत जिवाजीने पाठवलेले हेर. दुसरी खबर अत्यंत महत्वाची होती. बाळाजी हैबतराव खानाची कुमक आणि बळ वाढवण्यासाठी खानाला येऊन मिळाला होता. बाळाजीच्या त्या रात्रीचा मुक्काम शिरवळच्या गढीत पडला होता. एक मुक्काम गढीत करून तो उद्या फतेखानला जाऊन मिळणार आहे अशी खात्रीलायक बातमी मिळाली. हाती आलेल्या खबरांपैकी महत्वाची खबर माझ्याकडून पोचवणे राजांना अपेक्षित होते. त्या दिवशी मिळालेली ही बातमी इतकी महत्वाची होती की त्यामुळे फतेखानचा पराभव निश्चित होता. अहंकारी आणि शिवाजी राजांना कमी लेखणारा फतेखान विजापूरवरून निघताना पुरेशी कुमक घेऊन आला नव्हता, कारण बाळाजी हैबत त्याला कुमक पुरवणार होता. हीच ती वेळ होती बाळाजीला एकटा गाठून मारण्याची आणि फतेखानला काही कळायच्या आत त्याच्यावर झडप घालायची. राजांना खबर सांगताच राजे आनंदातिशयाने उठून माझे खांदे थोपटत बोलले, वा बहिर्जी वा, एका दगडात तीन पक्षी चीत करता येतील अशी खबर आहे ही. मराठी मातीशी नाळ जोडलेली असताना आपली कुमक फतेखानला पुरवू पाहणारा बेमानी बाळाजी हैबतराव आमच्या वारंवार चहाडी करणारा अमीन खान आणि आपल्याला पाताळात गाडायला आलेला फतेखान या तिघांना एकदाच धडा शिकविता येईल. राजांनी योजना आखली. सुभान मंगळच्या गडीत मुक्कामी असलेल्या बाळाजीला धडा शिकवण्यासाठी राजांनी कावजी मल्हार नावाचा जाणता आणि शूर सरदार पाठवून त्याला शुभन मंगळ गडीवर पाठवले. कावजी मल्हारने मिळालेल्या पहिल्याच कामगिरीचे सोने करीत रात्रीत गडीच्या आजूबाजूला आराम करणाऱ्या बाळाजीच्या फौजेवर झडप घातली आणि फौजेची दानादान उडवली. निमी फौज वाट मिळेल तिकडे पळत होती. बाकीची फौज आणि बाळाजी हैबत गडीत आमीन खानच्या आश्रयाला लपून बसले. परंतु कावजी मल्हार ह्या बहादराने समाधान न मानता गडीच खणून काढली, गडी नेस्तानाबूत केली आणि बाळाजी हैबत सोबत आमीन खानचा दारुण पराभव केला. तिकडे पुरंदरपासून 6 कोसावर खळत बेलसरच्या खिंडीजवळ फतेखान बाळाजी हैबतची कुमक घेऊन मिळेल म्हणून वाट बघत होता. बाळाजीची फौज येऊन मिळाल्यावर पुढे जाण्याचा त्याचा विचार होता, म्हणून तो तिथेच मुक्काम ठोकून बसला होता. बाळाजी हैबत आणि आमीन खानची झालेली फजिती त्याला कळायच्या आधीच त्याच्यावर निकराचा हमला करणे गरजेचे होते. म्हणून राजे खुद्द सैनिक सज्ज करून सूर्य उगावायच्या आत त्याच्यावर चालून गेले. राजांची फौज जवळ येत होती. फौज अगदी जवळ येईपर्यंत रात्रभर झोपेने आळसलेले सैन्य बाळाजी हैबत आपल्यासाठी कुमक घेऊन आला म्हणून निश्चित होऊन अजून सुस्तावले. हर हर महादेव आणि जय भवानी या गर्जना घुमवत मराठे फतेखानच्या बेसावध तळावर तुटून पडले. हर हर महादेवच्या त्या गर्जना कानावर पडताच त्यांचे कान गरम झाले. धावा धावाधाव करून सज्ज होऊ बघणाऱ्या फौजेला आणि फतेखानाला सावध होण्याचा मोका मिळालाच नाही. मराठा फौजेने फतेखानाच्या छावणीची धूळधाण केली. एकच कापाकापी सुरू झाली. सावरलेले फतेखानाचे काही सैनिक लढण्याचा प्रयत्न करीत होते आणि कटून पडत होते. उरलेले सैरावैर होऊन वाट मिळेल तिकडे पळू लागले. आदिलशाही दरबारात फतेखान ही किताबत कमावलेला फतेखान खितापतीला साजेसा पराक्रम दाखवण्याचा प्रयत्न करत होता. परंतु जंगसाठी आसुरलेल्या मराठ्यांच्या फौजेच्या तडपेसमोर त्याची खिताबत तग धरू शकत नव्हती. बाजी पासलकरांना तर जणू काही रणमर्दानी प्रसन्न झाली होती. खानाच्या सैन्याची त्यांनी लंगडतोड चालवली होती. मराठ्यांची ती तडप पाहून फतेखान घाबरला. बाळाजी हैबत आणि आमीन खानची झालेली वाताहत कुणीतरी त्याच्या कानी घातली. तेव्हा मात्र फतेखान कसाबसा आपला जीव वाचवून पळू लागला. परंतु युद्धावेश अंगात भिनलेल्या पुरंदरचे किल्लेदार बाजी पाशीलकरांनी त्याला पकडून आणण्यासाठी त्याचा पिच्छा केला.
त्यावेळी झालेल्या मारामारीत त्यांना गंभीर जखम होऊन त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. मावळ्यांनी रणांगण गाजवले, विजय संपादन केला, परंतु विजय तोंडाशी असताना या घटनेने मात्र पहिल्या वहिल्या युद्धाला गालबोट लावले. बाजी पासलकर धारातीर्थी पडले. क्रमशः.